MDTV news मध्ये आपले स्वागत आहे. हिंगोलीत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान सक्रिय, नारायण जाधव जिल्हाध्यक्षपदी. आजची विशेष बातमी हिंगोलीतून, जिथे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानने जिल्ह्यात आपल्या कार्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली आहे. शासकीय विश्रामगृहात झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत प्रतिष्ठानची हिंगोली जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी माळहिवरा येथील नारायण जाधव यांची प्रतिष्ठानच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या बैठकीला धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते प्रमोद नागरे, संभाजी आघाव, महिला प्रवक्त्या वैष्णवी चव्हाण, कोल्हापूर युवती जिल्हाध्यक्षा उर्मिला पवार व इत्यादी अनेक सदस्य उपस्थित होते.
छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संघटनेची हिंगोली जिल्ह्याची आजची नियोजित बैठक झाली. या बैठकीचा दोन उद्देश होते. एक उद्देश होता, आमच्या एक वर्षानंतर जिल्हा अध्यक्ष पदाची नियुक्ती करायची होती नारायण जाधव दादांची, त्यासाठी घेतली होती. आणि दुसरा विषय असा आहे की मराठवाड्याचा जो विकास थांबलाय, हा विकास परिवर्तनात बदल करण्यासाठी संघटनेने ही बैठक घेतली.
बघा, गेल्या एक वर्षापासून मराठवाड्याच्या प्रश्नासाठी धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हे बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासारखे हजारो तरुण आम्ही मराठवाड्याची भ्रमंती करतोय. प्रत्येक आठी जिल्ह्यामध्ये तळागाळापर्यंत आमची संघटना पोहोचलेली आहे. प्रत्येक वेळेस तिथल्या पदाधिकाऱ्यांची, तिथले जे नवीन तरुणाचे मावळे असतात, जे नवीन कार्यकर्ते आम्हाला जुटतात, त्यांची इच्छा असते की त्यांनी अध्यक्षांनी त्यांना येऊन भेटावं. असेच जो 155 गावचा पाण्याचा मुद्दा आहे, त्या मुद्द्याला घेऊन सध्या बरेचसे कार्यकर्ते आले होते. त्याचबरोबर जी शेतकऱ्याची आजची परिस्थिती झाली आहे, आसमानी संकट तर आहेच, त्याचबरोबर सध्याचा जे सरकार आहे हे बिलकुल शेतकऱ्यांसाठी सकारात्मक कोणतेही धोरणात्मक निर्णय घेताना दिसत नाहीये. त्या अनुषंगानं जे आंदोलन करायची आहेत किंवा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आहे, त्यासाठी तीही चर्चा आम्ही इथं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत इथे आलेल्या सर्व मावळ्यांबरोबर केलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये अजून ज्या आमच्या माता माऊल्या आहेत, अजून जोही विकास खुंटलेला आहे त्या विकासाला कशी चालना मिळता येईल, प्रशासकीय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांना धारेवर धरून संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही संघटना मराठवाड्याच्या हक्काचा न्याय त्यांना मिळवून देण्यासाठी कायदा तत्पर राहणार आहे आणि हा आम्हाला लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे आणि नक्कीच या मराठवाड्याचा न्याय आम्ही त्यांना मिळवून देणार आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आपण प्रत्येक गावोगावी जाऊन प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, बांधण्यासाठी काम करतो. महिला म्हणून महिलांचे काही अन्याय असतील, अत्याचार असतील, यावरती धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली प्रतिष्ठा काम करते. आपल्या प्रतिष्ठेचे संस्थापक बाळराजे आवारे पाटील साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला न्याय मिळण्यासाठी तसेच आपल्या मराठवाड्यातील प्रश्न सोडवण्यासाठी आपली संस्था काम करताना दिसत आहे. जर आपल्या संस्थेच्या माध्यमातून आणि काही प्रश्न खुंटलेले असतील ते मार्गी लावण्यासाठी जर तरुणांना यायचं असेल, सहकार्य करायचं असेल तर सर्व तरुणांनी आपल्या प्रतिष्ठेचा एक भाग व्हावा अशी विनंती करते. मनपूर्वक धन्यवाद.